हा यूट्यूब फॅमिली, Rangancha kalakar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेक्षक हो, दिवाळीचा सीझन चालू आहे, व्हिडिओ करण्यासाठी टाईम मिळत नाही आहे. खूप सारे कोटेशन देतो आहे आपण पिंपरी चिंचवड या विभागामध्ये किंवा बावधन, बाणेर, बालेवाडी. खूप छान छान कस्टमर आपल्याला मिळत आहेत आणि असंच एक कस्टमर आपल्याला पिंपळे गुरव या ठिकाणी मिळालं. पिंपळे गुरव गणेश नगरमध्ये कस्टमर आहे हैदराबादमध्ये. तर आपलं काम चालू आहे या ठिकाणी. तर काम करण्याची पद्धत तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आमचे काही पेंटर सहकारी, हे पहा, काम ऑइल लस्टरचं होतं, स्क्रॅप चालू आहे, कारण या ठिकाणी ओल आली होती, असे खड्डे झाले होते. तर काही ठिकाणी असे तुम्हाला साधारण दिसतील पापडी आल्यागत झाले. कस्टमर असो अगर नसो, आपलं पाणी लावून स्क्रॅपिंग करणं महत्त्वाचं. ते स्क्रॅप केलं, क्रॅक फोडल्यात. ज्या ज्या ठिकाणी गरज होती त्या ठिकाणी आपण टचअप वगैरे भरून घेतल्यात. भिंतीची खालची बाजू जास्त खराब झाली होती, तर त्या ठिकाणी भरायचं काम चालू आहे. तर कोणी असो अगर नसो, आपल्याला काही फरक पडत नाही. आपण काम व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करतो. काम व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करतो आपण. तर हाच व्हिडिओ म्यूट करून आपण नंतर पाठवणार आहे. लक्षात नव्हतं का गाणी चालू आहेत म्हणून, तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो यूट्यूब चॅनलची पण आणि बाकी फॅमिलीची पण. हे असं पाणी लावून वगैरे आपण स्क्रॅप करतो. बघा, त्यातनं पाणी वगैरे पडत आहे. असं पाणी लावल्यानंतर स्क्रॅप करतो आपण. तर आता स्क्रॅपिंग चालू आहे. सिलिंगला कोणीही लवकर ऑइल लस्टर लावू नका, कारण काय होतं आहे, ऑइल लस्टर लावल्यानंतर पापडी येतात, ऑइल लस्टरवर पत्रा चालत नाही ना स्क्रॅप करता येतं. आणि मग कस्टमर बोलतो आम्हाला अशी फिलिंग नाही आली, तशी फिलिंग नाही आली कामामध्ये. आता हा ऑइल लस्टर होता, यावर आपण प्रायमर मारून घेतला आहे. प्रायमर मारला आहे आपण एशियनचा, हे एशियन कंपनी, हा एशियनचा प्रायमर. तर अजून आपले जुने सहकारी सद्दामभाई ते बाहेर काम करतायत. हे आपले जुने सहकारी आहेत, पण काही कारणास्तव जरा नाराज झाले होते आमच्यावर. दिवाळीत खुश होऊन परत आले ते. हे त्यांच्याबरोबरचे जुने सहकारी अजय, हे सद्दामभाईचे जोडीदार किंवा मेवणे आणि आमचे सद्दामभाई आउटरचं काम करतायत. आपला प्रायमर पूर्ण मारून झाला आहे.
तर नेक्स्ट टाईम आपण तुम्हाला कलर झाल्यानंतरचा व्हिडिओ लवकरच आपण देणार आहोत. हे काम आपल्याला 2 दिवसात टार्गेट करायचं आहे, 2 ते 3 दिवसात. आणि यानंतर आपण मोशीमध्ये नेक्स्ट साईट आपण चालू करत आहोत आपले जुने मित्र अरुण हांडे यांची. तर तीही साईटचे लवकरच व्हिडिओ आपण पोस्ट करणार आहोत यूट्यूबवर, इंस्टावर. तेही साईट तुम्हाला दाखवतो. त्या साईटवर आपले हे जुने जाणकार मनोज सहानी म्हणून कामगार आपले त्या ठिकाणी जातील आणि आपले अजय म्हणून छोटा पॅकेट बडा धमाका अजय ये जाएगा वो साईट पे. आउटरचं काम चालू झालं आहे काही ठिकाणी, आता ओला आहे. सद्दाम भाई, ये भी घसना है हरा वाला. हाँ, ये साफ करके कलर करो. इनके वाइट में वाइट मत मिलाओ अपना अपना थोड़ा सा ब्लैक वाइट है ना, अपना अलग से मारो, इनके ऊपर मत आने दो.
नहीं, उनको
यहाँ से उधर ही जितना, हाँ, ये पट्टी यहाँ से उधर करो. सीलिंग में नहीं मारेगा चलेगा?
सीलिंग में नहीं मालूम क्या?
नहीं, सीलिंग में नहीं, वाइट है ऑलरेडी, उसके ऊपर वाइट चढ़ा देंगे.
हाँ, ये सही है.
ठीक आहे. हे आउटरचं पण काम आहे आपल्याकडं. काही आता आतमध्ये झालं आहे काम बरंचसं. सिलिंग काय म्हणतात त्याला, बाल्कनी जिना वगैरे मारून झाला आहे आणि या ठिकाणचं एक भिंतीचं आता आउटर मारून घेतील. सद्दाम भाई, झाड़ू मार के ले लो इसका थोड़ा हल्का हल्का.
मारना पड़ेगा.
हाँ, और ये होने के बाद साफ सफाई करके दे दो, जाना आना है बाहर लोगों का.
वो मत बोलना.
हाँ, नहीं, मैं वीडियो निकाल रहा हूँ जब तक खोल रहा हूँ. हे असं आहे, 18 ते 20 फुटाचं लांबाचं काम आहे.